विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 मधील सहावा धडा नियम सर्वांसाठी याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील अ आहे, आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. या ठिकाणी नियमांच्या हा गाळलेला शब्द होता, इथे आपण योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. आ आहे, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. इथे अस्पृश्यतेची ही जागा रिकामी होती, इथे आपण योग्य शब्द भरून हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. ई आहे, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. इथे उपेक्षा हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरलेला आहे व वाक्य पूर्ण केलेलं आहे. प्रश्न दुसरा आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, नियम का तयार करावे लागतात? उत्तर पाहूया. समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. प्रश्न आ आहे, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? उत्तर पाहूया. आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. प्रश्न ई आहे, आपल्या सामाजिक जीवनात मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर पाहूया. गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर पाहूया. 1. आपण जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. 2. सती, बालविवाह यासारख्या रूढींवर कायद्याने बंदी घातली. आणि 3. जादूटोणा, हुंडा पद्धती यासारख्या पद्धती आपण कायद्याने बंद केल्या.
प्रश्न आ आहे, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर पाहूया. 1. आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. 2. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. 3. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे, म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्न व त्यांची उत्तरं यांचा व्यवस्थित अभ्यास करा. तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात यांचं लेखन करा. धन्यवाद.